स्वामी समर्थ. म्हणजे आता लवकरच येत्या 28 नोव्हेंबर पासून ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होते आहे. दत्त जयंतीनिमित्त 28 नोव्हेंबर पासून श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. खूप लाखो करोडो संख्येने सामूहिक पद्धतीने या सेवेत भरपूर सेवेकरी सहभाग घेणार आहेत. कुणी स्वगृही सुद्धा करणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की सहभाग घ्या. तर मंडळींनो, ज्यांना कोणाला या 7 दिवसाच्या सप्ताह काळामध्ये कुठली सेवा करणं शक्य होणार नाही आहे, म्हणजेच काय तर श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसणं शक्य होणार नाही आहे, नियम अटी पाळणं शक्य होत नसेल किंवा काही हेल्थ इश्यू आहे किंवा कुठले काही प्रॉब्लेम्स असतील किंवा अडचणी असतील त्यामुळे, पण तुम्ही मन नाराज करून घेऊ नका, कारण की तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणा एवढंच पुण्य प्राप्त होईल अशा प्रकारच्या सेवा घेऊन आले आहे, जे तुम्हाला 28 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत या 7 दिवसात पूर्ण करायचे आहेत. संकल्पयुक्त करा किंवा विना संकल्प करा. ह्या सेवा कुठल्या आहेत की जेणेकरून आपला संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाची फलश्रुती म्हणजे फलप्राप्ती होणार आहे. नियम अटी काय आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच माझ्या YouTube channel Shital Swami Seva channel visit करावं लागेल. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.